shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहेत चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणून ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान हनुमानांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. सोबतच हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपाय उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. तर अशी कोणती वस्तू दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा एक दिवा लावून या दिव्याखाली ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. दिव्याला साक्षात माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून पूजेमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवा हा प्रकाशाचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. दिव्याचा प्रकाश अंधाराला दूर करत असतो आणि जेव्हा आपण या दिवशी हा दिवा लावतो तेव्हा आपल्या आयुष्यातील अंधार हा देखील दूर होतो. हा दिवा घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि देवदेवता देखील प्रसन्न होतात. हा दिवा लावल्याने घरातील वातावरण हे सकारात्मक होते आणि नकारात्मकता दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना हे देखील पूर्ण होते. तसेच दिवा देवाच्या अस्तित्वाची आणि शक्तीची आठवण देखील करून देत असतो. त्यामुळे या दिवशी दिवा लावला तर घरात सुखसमृद्धी येते, कारण चैत्र पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर दिवा ही आपली इच्छा मनोकामना देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील करत असतो. त्यामुळे धार्मिक दृष्टीने दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं.
जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा हा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे किंवा तुम्हाला इतर सतत लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तर अशा आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हे गुपित असेल, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, इतर लोकांमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असेल, तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर हा खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर केला तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच हा दिवा या दिवशी आपल्या घरात लावल्याने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येत नाही आणि कुटुंबाची प्रगती ही होत असते. आता संध्याकाळी आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा हा लावून घ्यायचा आहे, कारण त्यावेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिला प्रसन्न करण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक पंचमुखी म्हणजेच पाचमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण 5 दिशेला 5 वाती लावू शकतो. अशा पद्धतीने पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही एक मातीची पंती घेऊ शकतात, त्यामध्ये तुम्ही हा पंचमुखी दिवा लावला तरीही चालेल. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही तुटलेला फुटलेला असा घेऊ नका, नाहीतर याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. दिवा घेतल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते देखील घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 5 दिशेला 5 वाती लावायच्या आहेत. दुहेरी कापसाची वात करून प्रत्येक दिशेला लावायची आहेत. सिंगल वात जी आहे तर ती लावायची नाहीत. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक असतं, त्यामुळे सिंगल वात जी आहे तर ती कधीच लावली जात नाही. दुहेरी कापसाची वात तुम्हाला प्रत्येक दिशेला लावायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर काळे उडीद जे असतात तर ते ठेवायचे आहेत. उडदाची डाळ घ्यायची नाही, अख्खे काळे उडीद जे आहेत तर ते घ्यायचे आहेत, त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यावरून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर शेंदूर टाकायचं आहे किंवा लाल चंदन जे असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून भगवान हनुमान, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांच्या कृपेने आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तिथून उचलून तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. या ईशान्य कोपऱ्याला सर्व देवी देवता निवास करत असतात आणि जेव्हा आपण हा दिवा तिथे लावतो तेव्हा ते सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. शिवाय पंचमुखी दिवा लावल्याने घरातील आणि व्यक्तीच्या आजूबाजूची जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होते. घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. वाईट शक्तींचा प्रभाव हा नाहीसा होतो आणि म्हणून या उपायाने मानसिक शांती, आराम देखील मिळत असतो. तसेच हा दिवा जर आपण घरात लावला तर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, मानसिक आरोग्य तिथं सुधारत नसेल तर ते देखील सुधारायला मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पंचमुखी दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. तसेच पंचमुखी दिवा लावल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. तसेच अनेक लोकांना पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो, जसे की जास्त खर्च होतो, उत्पन्न कमी होते आणि पैशांची हानी होते. परंतु या दिवशी पंचमुखी दिवा लावल्याने या समस्यांपासून आराम मिळत असतो. कर्ज तसेच आर्थिक संकटातून सुटका होते. तसेच पंचमुखी हे हनुमानांचे एक रूप आहेत, ज्यामध्ये त्यांना 5 मुखे आहेत. प्रत्येक मुख एका विशिष्ट देवाची किंवा देवाच्या रूपाचे प्रतीक आहे. हे रूप विविध दिशांमधील अडचणी ज्या आहेत तर ते दूर करण्यासाठी आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी मानले जातात आणि म्हणून हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून आज संध्याकाळी लावायचा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणत्याच सेवा नाही केल्या तरीही चालेल, तुमच्याकडनं काहीच करणं शक्य नाही झालं, परंतु असा हा पंचमुखी दिवा तुमच्या घरामध्ये नक्की लावा. आता दुसऱ्या दिवशी हे काळे उडीद जे आहे तर ते तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ जिथे हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन हनुमानाला अर्पण करून यायचे आहेत.
कणकेचा दिवा घेतलेला असेल तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तर तो स्वच्छ धुवून काढायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय आज चैत्र पौर्णिमेला घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घराचा भाग्योदय हा नक्कीच होईल. तसेच तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाला पाणी आणि दूध मिक्स करून आवर्जून अर्पण करा. त्या वृक्षाखाली एक संध्याकाळी दिवा हा नक्की लावा, कारण या झाडावर साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. आपल्या पितरांचा देखील वास या झाडामध्ये असतो आणि म्हणून या दिवशी आपण त्या झाडाची पूजा केली तर कुंडलीतला शनी दोष जो आहे तर तो दूर होतो, पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.